नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल, आवक तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल, आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक चारशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे सहासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक पंधराशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक एकशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चाळीस रुपये क्विंटल. बाळापूर कापूस ए एच अडुसष्ट मध्यम स्टेपल, आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हातगाव कापूस हायब्रिड, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला पुरगाव मंजू कापूस लोकल, आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक दोनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल.
वणी कापूस लोकल आवक दोन हजार शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वणी शिंदोला कापूस लोकल आवक दोनशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल आवक सतराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा मंडेली कापूस लोकल आवक तीनशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. खामगाव कापूस लॉंग स्टेपल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे अठरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक अकराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक पंधराशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. किल्लेधारूर कापूस मध्यम स्टेपल आवक चारशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकोणीस रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक चारशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कापूस पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक आठशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. तर हे होते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.